जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
जत नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षातर्फे डॉक्टर रवींद्र शिवशंकरआरळी नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहेत. त्यांच्यासह अन्य उमेदवारांच्या प्रचारार्थ आयोजित जाहीर सभेला उपस्थित राहिले. आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडलेल्या या सभेत संवाद साधताना विकासाभिमुख कारभारासाठी भाजपला साथ देण्याचं आवाहन केलं. राज्यभरातील माता भगिनींचा सन्मान करणाऱ्या भाजपाला महिला नक्कीच साथ देतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, भाजपा प्रदेश प्रवक्ते शिवानंद हैबतपुरे महाराज, जत नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा शुभांगी बन्नीनवर, शिवानुभव मठपती मळूशंकर महाराज, भाजपा कोल्हापूर महिला पूर्व जिल्हाध्यक्षा पुष्पाताई पाटील, भाजपा तालुका अध्यक्ष अण्णा भिसे, भाजपा प्रभारी निरीक्षक सुभाष खांडेकर, भाजपा महिला मोर्चा तालुका अध्यक्षा ज्योती घाटगे, सांगली जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे, माजी नगरसेवक परशुराम मोरे, चंद्रशेखर गोब्बी, डॉक्टर रेणुका आरळी, डॉक्टर श्रुती हिट्टी यांच्यासह अन्य मान्यवर, भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.